निर्णय घेतला त्यानंतर ह्या लोकांनी डाटन निरंतर देवगुरुचे देवगुरुस या सर्व नागरिकांनी अ राष्ट्रवादी काँग्रेसला दहा वर्ष नगरपालिकेवर सत्ता दिली त्यामुळे ही आतापर्यंत ज्या वाटचाल चालू आहे आपल्या हा सेक्युलर सेक्युलरिझम ही सेंटर पॉइंट म्हणून चालू आहे ठीक आहे एक दोन विकास काम होत कमी होईल चाललं पण सर्व जात धर्मातील लोक गोना गोय ह्या विषयासाठी हा ग्रुप नेहमी सोबत राहिलेला आहे तरी महत्वाचा विषय सिलेंडरसाठी तेव्हा त्या निलंबन साहेब त्यांचा ग्रुप निर्णय घेतलेला आहे आजही कर्नाटकमध्ये ज्यावेळेस भाजप सरकारला जनता अटॅक झाल्यावर घेतलं सत्ता पक्ष सोडतो आज महाराष्ट्रामध्ये अजित पवार गट भाजप सोबत आहे तर कसं राहत राहू शकतं ते समाज विचार लोक त्यासोबत म्हणून हा विषय घेऊन आम्ही त्यांच्यासोबत न जाता शरद पवार गटात थांबायचा निर्णय घेतला परंतु जनता शरद पवार गट आणि काँग्रेस हा वेगवेगळे लढले तर सेक्युलर वोट डिवाईड होतात आणि सत्ता येण्यासाठी मतां मतांचं गणित करून मतांतर हे सगळं फार महत्वाचं आहे हा सर्वजण निर्णय घेऊन आम्ही सेक्युलरची वोट डिवाईड होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षात प्रवेश करून जे समोरचे जे जाती धर्म राजकारण करतात ते धन दानगी लोक आहेत त्या नढण्यासाठी आम्हाला सर्वांना एकत्र येणे फार आवश्यक आहे ताकदीने आम्हाला लढायचं आहे तो आने को कौन कौन प्रवेश करने जा रहे हैं ये भी बताया प्रवेश हमारे हिसाब सेवक से चार है चाराजी नगर अध्यक्ष है समिति सभापति है पंचायत समिति सदस्य कुछ माजी सरपंच है कुछ करण सरपंच है और कुछ अजित पवार हमारे इसमें आने वाले है कुछ भाजपा के लोग हमारे इसमें आने वाले हैं बड़े पैमाने पर कार्यक्रम होगा आता पंचायत सभेत यांनी असं म्हटलेलं आहे की चार नगराध्यक्ष हे कोणकोणते आहेत जे की तुमच्यासोबत जात आहे म्हणून आपण आता म्हणालात की अजित पवार राष्ट्रवादी गट हे सेक्युलरिझम नाही किंवा समाजवादी विचाराचं नाही म्हणजे तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे भाजपासोबत इथे म्हणजे या ठिकाणी या ठिकाणी जातीभेदाला चालना मिळते किंवा समाजावादी विचारा नाही असं म्हणता येईल का महाराष्ट्राची परिस्थिती बघा तुम्ही काय चालू आहे प्रताप प्रतापडे स्टेटमेंट घ्यायला एका पत्रकारांनी विचारला की भाजप करणार का आमची वाटाकाठी तयार आहे की तुम्ही सर्वजण ऐकलंय त्याचा अर्थ काय माझ्या वडिलांनी सतत समाजवादी विचार गोरगर्भासाठी काम केलेलं आहे सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन गुन्हा दोनदा गाव कसं चालवता येईल त्या त्या उद्देशाने चाललेला आहे आम्हालाही त्यांच्या विचारावर चालचं आहे म्हणून आम्ही महाराष्ट्रातून मित्र ऐकलो नाही महाराष्ट्रातील पहिले वेळा की आता भाजपमध्ये पक्ष प्रवेश चालू आहे अजित पवार गटात पक्ष प्रवेश चालू आहे शिंदे गटात पक्ष प्रवेश चालू आहे आम्ही पहिले आहोत की आम्ही काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश करू आता आम्हाला भाजपाची ऑफर आहे अजित पवारची ऑफर सगळे ऑफर आहे परंतु नाही सत्तेसाठी नाही तर आम्हाला आम्ही राजकारण कशासाठी करतो महाराज साहेब पासून तनवीर काजी साहेब पासून निलमवार साहेब जे विचारसरणी आहे त्यांचा जे वारसा आहे ते वारसा टिकवण्यासाठी आम्ही वारसदार म्हणून काम होतो आम्ही काय राजकारण आमचा काही धंदा नाही आम्ही सत्तेत गेलो तर आमचा फायदा होणारच आहे चार काम होईल आमचे पण यांचा वारसा सोडून राजकारण आम्ही करू शकत नाही आमचा आमची मानसिकता आम्हाला कधी परवानगी देऊ शकत नाही आहे एक काही जणांचं म्हणणं आहे की अविनाश इलाबोर यांनी सत्तेसाठी त्या ठिकाणी जातात काँग्रेसला उमेदवार नगराध्यक्ष त्यांनी प्रवेश करत आहे चर्चा आहे त्यामुळे काही जणांचं म्हणणं आहे विरोधकांचा की बाबा काँग्रेसला उमेदवार नाही नगराध्यक्ष बाजूने त्यांची बाजू आम्हाला विरोध करायचे आहे ते विरोधक म्हणून बोलतात ते तर बाकी जे त्यांचे उत्तर आहे त्यांचं काय काँग्रेसकडून तुम्हीच नगराध्यक्षपदाचा राहणार का आमची इच्छा आहे पण शेवटी कोर कमिटी आहे कोर कमिटीचे जे ठरवल ते जे अंतिम निर्णय बोलतात आज तुमचे मित्र देखील रामदास पाटील सुमठाणकर या पत्रकार परिषदेमध्ये नाही काय कारण नाही शरद पोरगडाचं पत्रकार परिषद ओके अजून कोणाला विचारत नाही आता राष्ट्रवादी <coughs> काँग्रेस अजित पवार गटामध्ये सुद्धा दुपरी कुठेतरी ऐकवायची मध्ये जनतेमध्ये चर्चा सुद्धा आहे दोन टेकाळे बंधूंनी प्रवेश घेतला होता परंतु एक टेकाळे बंधू भाजपच्या वाटेवरती जाण्याची चिन्हे दिसत आहेत तर तसं जर घडलं तर याचा फायदा येणाऱ्या काळात आपल्या पक्षाला होईल का नाही नाही तो त्यांचं पर्सनल विषय आहे आम्ही जाऊन लोकांना मत मागणार होता आम्ही काय त्यांनी लुटावं एकत्रित द्यावं आमचा काय विषय नाही आम्ही लोकांसाठी काम करणार आहोत जाऊन मत मागणार होता आमच्याकडं ग्राउंडवर काम करायला मोगला जनाना चिरचिडा राहायचं बालाजी लोहावर आहे आमचं कुटुंब आहे <coughs> <coughs> तर बहीण दुसरं महामाई महामामा ते कसे वेळे आहेत त्या गोरगरीब कुटुंबात राहिलो आम्हाला कोणी घरातून येऊन आमच्या झोपल्यावर बरं उठू शकता माझ्या म्हणून त्या लोकांना उठू शकत नाही ते आपण बघली गाडीचे काजावरती बघलं तर आम्हाला थांबावून आम्ही ग्राउंड काम करणार आहोत सगळे आमची आमची ताकदीन ताक्त, लोकांमध्ये काम करणार आहोत आणि त्यांना आम्हाला नैतिक मत अधिकार आहे मत मागण्याचा आम्ही लोकांच्या लोकांमध्ये गेलो लोकांचे काम केलं लो। आम्ही डायरेक्ट निवडणूक आलं की तुम्हाला आम्हाला सांभाळून घ्या नाही आम्ही पाच वर्ष राबलो आम्हाला आता माझा पर्सन मला कोणती नोकरी नाही माझा कोणता धंदा आहे मी चोवीस तास एका माणूस आहे चोवीस तास कोणी येऊ त्याला भेटतो करतो काम, काम कर ते करतो त्या ताकदीवर आम्ही लोकांमध्ये मतदार मागायला आहोत काँग्रेस पक्षाकडून जरा नगरसेवक पक्ष मिळाला नाही तर पक्षासोबत तुम्ही काम करणार